हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 जानेवारी वार आहे रविवार आणि उद्या आहे पौष पुत्रदा एकादशी. तर ही पुत्रदा एकादशी आहे अतिशय शुभ योगायोग घेऊन आलेली आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर येईल आणि या एकादशीचं व्रत करणाऱ्यांवरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त होईल. एकादशी हे पापांपासून मुक्ती देणारा व्रत आहे आणि एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट हे आपल्यावर दूर होतं आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने आपले सर्व दोष, अडचणी या सुद्धा नाहीशा होत असतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होत असते. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं आणि या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं आपल्याला दुपटीने फळ देणार आहेत. पौष पुत्रदा एकादशी व्रताची तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्व आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग असे 5 दुर्मिळ योग तयार झालेले आहेत आणि या योगांमुळे 21 जानेवारी या दिवसाचं सुद्धा महत्व वाढलेलं आहे. आता या योगांच्या शुभ वेळा आपण थोडक्यात पाहूयात. सर्वार्थ सिद्धी योग हा पहाटे 3:09 ते सकाळी 7:14 असणार आहे. ब्रह्मयोग उद्या 10:02 ते 22 जानेवारी सकाळी 8:47 असणार आहे आणि शुक्ल योग 20 जानेवारी संध्याकाळी 7:26 ते 21 जानेवारी संध्याकाळी 7:26 असणार आहे आणि अमृत सिद्धी योग पहाटे 3:09 ते सकाळी 7:14 असणार आहे. आणि त्रिग्रही योग जो आहे तर या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे हा त्रिग्रही योग तयार झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये किंवा अशा या शुभ योगांवरती आपण जर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जर आपण सेवा केली, त्यांची पूजा केली तर ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील. तर पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी संत गोपाल मंत्र ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तन्मय कृष्ण त्वमहं शरणम गतः. तर हा जो संत गोपाळ मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला हा तुळशीची जपमाळ जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यावरती तुम्हाला 5 वेळेला हा जप करायचा आहे. जे संतती प्राप्तीसाठी ट्राय करत आहेत, मूल होण्यासाठी जे ट्राय करत आहेत त्यांनी हा उपाय नक्की करा, अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्यासोबतच उद्या तुम्हाला अजून कोणकोणते उपाय करायचे आहेत आणि कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत यावरचे डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की बघा. तर बघा, उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातली संपूर्ण नकारात्मक शक्ती ही नष्ट होते आणि कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण हे तयार होत असतं.
भगवान विष्णूंना आवडीच्या असणाऱ्या पिवळ्या फुलांचा आपल्याला हार घालायचा आहे. हार घालणं शक्य नसेल तर मग तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं सुद्धा अर्पण करू शकता. भगवान श्री हरींच्या कपाळावरती आपल्याला चंदनाचा तिलक लावायचा आहे आणि स्वतःच्या कपाळावरती सुद्धा आपल्याला हा चंदनाचा तिलक लावून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं मानसिक तणावांपासून आपल्याला सुटका मिळते. त्यामुळे हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत आणि जे काही मी बाकीचे उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तर ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत. आता पुत्रदा एकादशी म्हणजे काय याच्या नावामधूनच आपल्याला अर्थ कळतो. पुत्रदा एकादशी ही आपल्या पुत्रांच्या सुखासाठी, आपल्या मुलांच्या मुलींच्या सुखासाठी ही एकादशी असते. त्यासोबतच संतान प्राप्तीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी, ज्या जोडप्यांना मुलं बाळं होत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा हे एकादशीचं व्रत केलं जातं किंवा तुमची जी मुलं आहेत तर त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. तर आता एकादशीचं व्रत जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे तर त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. तर हे जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुम्हाला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होईल. आणि पुत्रदा एकादशी ही फक्त वर्षातनं 2 वेळेला येत असते. पहिली पौष महिन्यामध्ये येत असते जी उद्या आहे आणि दुसरी आषाढ महिन्यामध्ये येत असते. तर आता पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती आपल्याला उद्या अभिषेक घालायचा आहे. आता भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे नसेल, फोटो नसेल तर मग तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, त्यांच्यावरती तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा विठ्ठलाच्या मूर्तीवरती सुद्धा घालू शकता. ही जी रूपं आहेत तर ती भगवान विष्णूंचीच रूपं आहेत, त्यामुळे तुमच्याकडे यापैकी कुठलीही जी मूर्ती असेल, जसं की रामाची सुद्धा मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा कारण की जे आपले प्रभू श्रीराम आहेत तर ते सुद्धा भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे या ज्या तिन्हीपैकी तुमच्याकडे जी मूर्ती असेल तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि तुम्हाला त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मनामध्ये कंटिन्युअसली जप करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक हा घालायचा आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा गोडाचा प्रसाद तुम्ही हा त्यांना अर्पण करायचा आहे. तुळशीची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत आवर्जून उद्याच्या दिवशी. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. आता गाय जी आहे तर त्या गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला 33 कोटी देवी देवतांची आपल्याला जर कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील तर आपल्याला गायीची पूजाही उद्याच्या दिवशी करायची आहे. उद्याच्या दिवशी आपण जर गायीची एक परिक्रमा जर घातली तर 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे उद्या आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी गायीला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे. आता कोणत्या वस्तू आपल्याला खाऊ घालायच्या आहे आपण आता बघूयात. तर त्यामध्ये बघा, गायीला तुम्ही एक चपाती बनवू शकता. चपातीवरती तुम्ही थोडंसं तूप लावून त्यानंतर जी हरभऱ्याची डाळ असते किंवा चण्याची डाळ बरेच जण म्हणतात तर ती डाळ आपल्याला एक तासभरासाठी भिजवायची आहे आणि ती भिजवून आपल्याला या चपातीवरती ठेवून त्याच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आता हे तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला हे खायला घालणं शक्य नसेल तर मग तुम्ही हिरवा चारा सुद्धा गाईला खाऊ घालू शकता.
त्यासोबतच हे जर तुम्ही केलं हिरवा चारा जो आहे तर तो जो तुम्ही गाईला खाऊ घातला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि तुमच्या मनातल्या कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतील आणि प्रत्येक गोष्टीचा किंवा प्रत्येक अडचणीमधनं तुम्हाला मार्ग मिळेल. तर ही वस्तू जर तुम्ही गाईला खाऊ घातली तर तुमचं साता जन्माचं दारिद्र्य दूर होईल आणि भगवान विष्णूंची सेवा केल्याचं पुण्य सुद्धा आपल्याला त्याबरोबरीनं मिळेल. त्यामुळे पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला गाईला सांगितलेली वस्तू खाऊ घालायची आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला गाय नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा जाऊन हे खाऊ घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जी गाय वासराची मूर्ती आहे तर तिला सुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. तर थोड्या वेळासाठी आपल्याला गाय वासराच्या मूर्तीसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ही पोळी जी आहे किंवा ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला पक्ष्यांना सुद्धा तुम्ही खायला घातली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.